नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बुधवार दिनांक 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव 207व्या शौर्य दिनानिमित्त देशभक्त स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांच्या स्मरणार्थ किशोरभाऊ आवारे मित्र परिवार व जनसेवा विकास समिती यांच्याकडून सर्व भीमसैनिकांना अन्नदान करण्यात आले. सुमारे 7000 भीमसैनिकांनी या अन्नदानाचा लाभ घेतला.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 1 जानेवारी शौर्य दिनानिमित्त जे सर्व भीमसैनिक या ठिकाणी कोरेगाव भीमा या ठिकाणी शौर्यस्तंभाला वंदन करण्यासाठी जात असतात आणि त्या सर्व भीमसैनिकांना, त्या सर्व अनुयायांना या ठिकाणी किशोर भाऊ आवारे मित्र परिवार, त्याचप्रमाणे जनसेवा विकास समिती यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अन्नदान वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात सांगायची झाली तर सन 2018 साली ज्यावेळी भीमा कोरेगावची दंगल झाली, त्या दंगलीमध्ये काही महिला भगिनी, काही लहान मुले, काही वयोवृद्ध लोक त्या ठिकाणी अडकले होते व आम्ही सर्वांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन, आमचे सुनील भाऊ पवार असतील, अनिल भाऊ भांगरे असतील, त्याचप्रमाणे सर्व किशोर भाऊ आवारे मित्रपरिवार असेल, सर्वांनी या ठिकाणी त्या ठिकाणी खूप मेहनत घेऊन ते जे सर्व वयोवृद्ध, त्याचप्रमाणे जे लहान मुलं व महिला भगिनी होत्या, त्या सर्वांना सुखरूप त्या ठिकाणी बाहेर का घेऊन आलो आम्ही. आणि त्या ठिकाणाहून घेऊन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी घेऊन आलो. त्यानंतर जी भाजी मार्केटची जागा आहे, त्या जागेत ते त्या ठिकाणी मोकळी होती त्यावेळी. त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी त्या सर्वांची जेवणाची व राहायची सोय केली. त्यांना एक कुठेतरी संरक्षण वाटेल असं त्या ठिकाणी वातावरण तयार झालं. तेव्हापासून हा पायंडा पडला आणि या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तोच कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
सर्वांना प्रथम जय भीम. आज या ठिकाणी 1 जानेवारी क्रांती स्तंभात मानवंदना देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भीम अनुयायी व भाविक मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने भीमा कोरेगाव या ठिकाणी जात असतात. 2018 साली झालेली जी दंगल होती, त्या दंगलीचा अनुभव घेता किशोरभाऊ आवारे व जनसेवा समिती यांच्या मार्फत त्या बांधवांना सुखरूप स्थळी पोहोचवले, त्यांची काळजी घेतली, त्यांची सुरक्षा घेतली आणि त्या 2018 पासून हा कार्यक्रम सतत चालू आहे. अविरतपणे त्याला कुठेही खंत पडलेली नाही. या कार्यक्रमासाठी अविरत मेहनत घेत असणारे आमचे सुनील भाऊ पवार, कल्पेश भाऊ भगत व त्यांचे सर्व परिवार त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम जनसेवा समितीच्या वतीने राबवत असतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.